सर, बार्शी नगर परिषदेच्या निवडणुका नुकत्याच लागलेल्या आहेत आणि राजाभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आपण पहिल्यांदाच या नगरपालिकेच्या माध्यमातून राजकीय रिंगणामध्ये उतरलेला आहात. तर नेमकी ही कशा पद्धतीनं प्रोसेस चालू आहे? तुमची प्रचार यंत्रणा कशी चालू आहे किंवा आतापर्यंत बार्शीकर नागरिकांसाठी या प्रभागामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची कामं केलेली आहेत?
नमस्कार, मी दीपक बाबासाहेब अंबारे. बार्शी BJP कडून राजाभाऊ राऊतांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि मला माझ्यावर प्रभाग क्रमांक 14ची माझ्यावर जी जिम्मेदारी टाकली त्याचं मी सार्थक करून दाखवील, तेवढं मी तुम्हाला पहिला शब्द देतो. आणि राजाभाऊ राऊतांनी प्रभाग क्रमांक 14मध्ये जवळपास सगळ्यात मोठा प्रश्न होता रिंग रोड मंजूर करून आणणे, तो चांगल्या क्वालिटीचा करून देणे, कारण त्या 40-45 वर्ष झालं तिथल्या स्थानिक रहिवाशांचा सगळ्यात मोठा प्रश्न होता. तिथं गटार नव्हती आणि पाऊस पाणी आणि उन्हाळ्यामध्ये वारा, तिथल्या त्या लोकांच्या घरामध्ये कायमस्वरूपीचे मच्छर ही अशा म्हणजे त्यांच्या आरोग्याच्या धोक्यातच येत होतं. तो प्रश्न बार्शी शहरातला मला वाटतं माझ्या दृष्टीने माझ्या प्रभागातला सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न राजाभाऊंनी स्वतः हाताळून तो क्लिअर केला. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जर वाटा कोणाचा असेल तर नायकोडी बंधूंचा, कारण त्यांची ती जुनी त्यांची तिथं जमीन होत्या ती नगरपालिकेला देऊन त्यांनी त्या माध्यमातून राजाभाऊंना जे सहकार्य केलं त्यांचे योगदान सर्वात मोठं आहे.
बाकीचे काही इतर प्रश्न होते की आता आपण बघितलं की मुस्लिम समाजाचा खूप मोठा प्रश्न होता की प्रत्येक वेळेस ईदच्या वेळेस वगैरे दोन समाजामध्ये मुस्लिमांच्या तिथं गटामध्ये वाद निर्माण व्हायचा. तर आता तो देखील प्रश्न मिटलेला आहे, त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये देखील एक समाधानाचं वातावरण आहे. काय सांगाल त्याबद्दल?
ईद हा मुस्लिम समाज, मुस्लिम बांधवाच्या सगळ्यात अत्यंत जिव्हाळ्याचा जो सण असेल तर ईद असतो. तर आम्ही लहानपणापासून त्या ईदगावर खेळत असताना क्रिकेट खेळायचो, ही खेळायचो, तर ते परिसर असा रिकामा होता. आणि ज्या टायमिंगला ईद यायची त्या टायमिंगला तिथं पोलिसांचं असं छावणीचं स्वरूप प्राप्त व्हायचं. पण राजाभाऊंनी त्या दोन समाजामध्ये एकत्र आणून त्यांचा प्रश्न निकाली काढला. आणि आज त्यांच्या जसं हिंदूसाठी दिवाळी सण सगळ्यात मोठा आहे, तसं मुस्लिम समाजासाठी ईद सगळ्यात मोठी. आज तो ईद प्रत्येकजण आनंदाने साजरे करतात आणि दोन समाज वेगवेगळ्या ठिकाणी नमाज पडून एकदम आनंदात तो आज मार्गी लागतोय.
बार्शी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा मुद्दा हा पाण्याचा आहे आणि त्याच्यावरती खूप मोठं राजकारण चाललेलं आहे. तर या पाण्याच्या मुद्द्याविषयी जे विरोधक तुमच्यावरती टीका करत आहेत, पाणी पाणी पाणी, तर त्या पाण्याविषयी तुम्ही काय सांगाल? बार्शीकरांना नेमकं मुबलक पाणी मिळणार आहे की नाही, कधी मिळणार आहे?
ह्याच्यात दोन मुद्दे आहेत. प्रचारामध्ये फक्त खरं बोलायचं का खोटं बोलायचं हा, आणि खरंच बोलायला गेलं तर पाणी पुरवठा मंत्री असताना तुम्ही ही पाईपलाईन तुमच्या कार्यकालमध्ये पूर्ण करून घ्यायला अपेक्षित होतं, पण राजाभाऊला 2.5 वर्षाचा कार्यकाल भेटल्यानंतर राजाभाऊनी स्वतःची सगळी ताकद लावून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली 200 I think 70 कोटीच्या आसपासची ती योजना आता वाढून काहीतरी 70-75 कोटी रुपये अजून लागतात. राजाभाऊंनी ती पर्सनली घेतली आणि मी माझ्या राजकीय आयुष्यात जर सगळ्यात मोठं कुठलं काम करीत असेल तर बार्शीकरांना पाणी द्यायचं. आणि जुनी पाईपलाईन होती ती लोखंडी असल्यामुळे ती जीर्ण झाली, तिचा थिकनेस कमी झाला. आणि आता जे 12 mmची राजाभाऊनी आणली ती योजना ना सोलरवर आहे, सोलर प्लॅन्टवर आहे, त्याच्यामुळं लाईट आली काय गेली काय, आणि लाईट नसली तर ती सोलरवर चालणार आहे. आणि पहिली योजना होती ती 1,60,000 लोकांसाठी होती. आताची योजना बार्शी शहराचा जर विकास आणि दरडोई ही बघितलं तर 3 लाखाच्या आसपास बार्शीतील नागरिक आहेत. ऑटोमॅटिकच ती पाईपलाईन कमीच पडायला लागली, त्याच्यात ती फुटल्यामुळं. आणि आता पूर्ण महाराष्ट्राने बघितले सगळीकडे किती पाऊस झाला, पाणी झाला. ती योजना चालू केल्यापासून राजाभाऊनी एक 80% पूर्ण केली, पण त्या योजनेत आपण शेतातली पिकं काढू शकाना गेलो. जी म्हणजे जी शेतकरी आहे आणि ज्याला खरंच जाण आहे त्या माणसाला माहिती आहे की आज सोयाबीन काढताना किती त्रास झाला. तर ती पाईपलाईन पूर्ण करण्यासाठी तिथं मिशनरी जाईनात, JCB जाईनात, बाकीच्या गोष्टी यंत्रणा जी आहे तिथपर्यंत जाईना, त्याच्यामुळं कालावधी लागला. नाही तर अजून ही इलेक्शन जर 2-4 महिने पुढे जात आहे तर पाणी बार्शीकरांना देऊनच राजाभाऊनी इलेक्शनचा नारळ पडला असता.
आता भाऊंच्या माध्यमातून एवढी कामं झाली आहेत आपण सांगितलं, पाण्याचे असतील, रस्त्याचे असतील किंवा गटाराचे असतील, तुमचं वैयक्तिक योगदान याच्यामध्ये काय आहे? कारण युवकांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळा आहे. तुम्ही शिक्षित आहात, सुज्ञ आहात, वैचारिक आहात, तर तुमचं स्वतःचं योगदान या आताच्या पर्यंत समाजासाठी काय केलेलं आहे तुम्ही?
तसं पाहता जिम्मेदारी पडली तर माणूस काम करतो. कोविडच्या काळामध्ये ज्या टायमिंगला पूर्ण समाजावर ना जगावर संकट होतं त्या टायमिंगला बरीच लोक, म्हणजे प्रत्येकाला धाडस असते असंच काय नाही, देवाने आम्हाला नैसर्गिक काहीतरी धाडस दिलं. अंधारे साहेबाच्या माध्यमातून, जगदाळे मामाच्या माध्यमातून किंवा इतर सगळ्या फॅसिलिटीच्या माध्यमातून आम्हाला ती लोकांची सेवा करायची संधी मिळाली. आम्ही बऱ्याच वेळेस म्हणजे तिथं जात पात विरोधक पक्ष पातळीवर कुठेही काम केलं नाही. आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचलो. कुणाला वाटलं की ही पॉझिटिव्ह आहे, हे असं आहे, तर त्यांच्या घरापर्यंत पोचलो, त्यांना उचलून नेलं, त्यांना नीट केलं. त्याच्या मोबदल्यात आम्ही त्यांना घरी पोच केल्यानंतर कधी म्हणजे त्यांच्याकडून आम्ही चहा सध्या कोणाकडून पिलो नसेल काय. आणि कुणाची बिल कमी करायचं असून द्या, कुणाचे डबे चारायचे असून द्या किंवा अन्न छत्रालय चालत होतं, त्या अन्न छत्रालयाच्या माध्यमातून आम्ही आंधळकर साहेब असून द्या, प्रशांत कतले मालकाचं हे चालत होतं, येवन भगवंतांचं अन्न छत्रालय चालत होतं, त्याच्यात सध्या आम्ही खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न केला. आशेबाई तांबोळीचं अन्न छत्रालय चालू होतं. राजाभाऊ राऊतांनी जे अन्न छत्रालय चालू केलं होतं मार्केट कमिटीच्या माध्यमातून, त्यांचे आम्ही हॉस्पिटलमध्ये प्रत्येकाच्या पेशंटच्या नातेवाईकांना, पेशंटांना सगळ्यांना डबे पुरवायचं काम केलं.
ते सामाजिक कार्यामध्ये तुम्ही अनेक वेळा सहभाग घेतलेला आहे, परंतु वैयक्तिक जीवनामध्ये तुम्ही एक उत्कृष्ट खेळाडू आहात. तर आणि तुम्हाला शालेयची आणि खेळाडूची बरीचशी आवड आहे, तर या विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी किंवा खेळाडूसाठी काही प्रयत्नशील आहात का आपण?
हो, <clears throat> निश्चित. मी MA, BA, BPEd आणि MPEd केलेलं आहे. त्याच्यामुळे ऑब्विसली माझं खेळामध्येच जास्त जीवन गेलेलं आहे. आम्ही संतोष काका ठोंबरे, मी स्वतः, पैकेकर साहेब, खांडूकर साहेब, राजा माने साहेब हे सगळ्यांनी मिळून बार्शी तालुका क्रिकेट असोसिएशन चालू केलं. त्याच्यात प्रथम बार्शी शिवशक्ती मैदानावर जागाच नसल्यामुळं <clears throat> doctor Yadav साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला एक थोडासा पॅचेस दिला रेंटवर. रेंटवर म्हणजे करार केला की बाबा एवढ्यातच तुम्ही खेळा, एवढ्यात खेळले तर मग तिथं आम्ही त्या सेवा सुविधा दिल्या आणि त्याच्या माध्यमातून आज शिवाजी कॉलेजनी पाठीमागच्या वेळेस विद्यापीठात फर्स्ट आलेत आपले विद्यार्थी आणि काही खेळाडू नॅशनल, इंटरनॅशनल लेवलच्या ह्याच्यापर्यंत कोचिंगसाठी, अंपायरिंगसाठी किंवा मग क्रिकेटच्या ह्याच्यातून निर्माण होत आहेत.
बार्शी शहरामध्ये लोकसंख्या पाहता उद्योग व्यवसाय कमी आहे, तरुणांच्या हाताला काम नाही. अनेक तरुण बार्शी शहर आपलं घर सोडून बाहेरगावी पुण्या, मुंबई सारख्या ठिकाणी जात आहे. तर त्या युवकांसाठी तुमचं काय विजन आहे?
आपल्या बार्शी शहरामध्ये तसं बघायला गेलं तर जगदाळे मामांनी निर्माण केलेली संस्था, त्या संस्थेच्या परिसरामध्ये जे उद्योग व्यवसाय चालतात ती एक राजाभाऊ राऊतांनी जी मार्केट कमिटी आता डेव्हलप केलेली आहे की ती ज्या अत्याधुनिक पद्धतीने रणवीर भैयांनी ती मार्केट कमिटी चालवली गेली, तो तिथं जे उद्योगांना लोकांना प्लॉट दिले, व्यवसाय निर्माण केले त्या माध्यमातून, आणि आता गांधींनी जी मिल टाकली किंवा अशा अनेक उद्योग चालू आहेत, त्याच्यात राजाभाऊ राऊतांनी त्या दिवशी बोलताना सांगितलं की आपल्याला 3 MIDC बनवायच्यात, एक वैरागला, एक ह्या भागा परिसरामध्ये, उपळाई या परिसरामध्ये मी जागा बघतोय आणि दुसरी स्थानिक जी चालू आहे ती एक. मी भाऊनी एवढ्या ठामपणे सांगितलं आणि हा विश्वास फक्त त्यांना देवेंद्र फडणवीसमुळं आहे की मी म्हणले रतन टाटा, अंबानी, अदानी ह्यांच्या कुठल्या जर व्यवसाय म्हणजे उद्योग निघले तर मी निश्चिंत बार्शीमध्ये आणीन. अजून एक की मेडिकल कॉलेज, सरकारी मेडिकल कॉलेज राजाभाऊचा आणायचा प्रयत्न आहे. त्या माध्यमातून ह्या बार्शीचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक व्यक्तीने विजन डोळ्यासमोर ठेवून मतदान करायला पाहिजे. विकासाला मतदान करा, भूलथापाला करू नका. आणि पाण्याचा प्रश्न येत्या 3 ते 4 महिन्यात तुम्ही फोन करून सांगताल की पाणी आता बस, एका दिवसात सोडत जावं. 24 तास राजाभाऊचा प्रयत्न राहील पाणी द्यायचा.
या उद्याच्या 2 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या निमित्तानं तुमच्या प्रभागातील मतदार बांधवांना, भगिनींना तुम्ही काय आवाहन कराल, काय संदेश द्याल?
माझ्या परिसरातील मतदाराला की कथले मॅडम नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. त्यांचं ह्या शहरासाठी काही योगदान आहे तर कॅन्सर हॉस्पिटल. त्यांनी ती पूर्ण जमीन कॅन्सरला दिली. त्यांच्या घरातला एकही व्यक्ती त्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये त्याचा लाभ घेत नाही, काही नाही. दुसरे राजाभाऊ राऊत, ज्यांनी ह्या दोन्ही इलेक्शनमध्ये त्यांचा एकही घरचा उमेदवार उभा केला नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की पूर्ण ही परिसर, बार्शी शहर हे आपलं घर समजून जे राजाभाऊच्या डोक्यात विजन आहे त्याच्याकडे बघून, ना की जातीपातीवर जाऊन किंवा न कोणाच्या भूलथापाला बळी पडून कुणीही आपलं मतदान वाया घालू नका. आणि वरी केंद्रात नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, खाली देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, अजितदादांचं आहे, शिंदे साहेबांचं आहे. खाली राजाभाऊला राजाभाऊचे हात बळकट केले तर निश्चित 4,500 कोटीचा राजाभाऊने जी विकास केला 2.5 वर्षात, राजाभाऊला नगरपालिका जर तुम्ही हातात दिली तर राजाभाऊ ह्या शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, ह्या माझ्या सर्वसामान्य माणसाला विश्वास आहे. बार्शीकरांना बी राजाभाऊवर प्रचंड विश्वास आहे.